नमस्कार मित्रांनो, तुमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत की महादेवाला अर्धीच प्रदक्षिणा का घालतात, त्याच्या मागचं नेमकं कारण काय आहे. तर व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मला एकच म्हणायचं आहे की कोणत्याही प्रकारच्या अंधश्रद्धांना खतपाणी घालण्याचं काम या व्हिडिओद्वारे केलेलं नाहीत, हा ह्या व्हिडिओचा उद्देश नाहीत. तर तुम्हाला पटतील तेवढ्याच गोष्टी तुम्ही घ्याव्या. तर बघा मित्रांनो, आपण महादेवाला, महादेवाच्या लिंगाला, पिंडीला जे बी काही पवित्र पदार्थ अर्पण करत असतो, वाहत असतो, शुद्ध जल, दूध, दही अशा प्रकारचे आपण जे बी काही पवित्र पदार्थ महादेवाला वाहत असतो, तर ते पवित्र पदार्थ महादेवाच्या पिंडीच्या लिंगाच्या अगदी मध्यभागातून ते खाली पडत असतात. तर ते ज्या ठिकाणी खाली पडतात त्या ठिकाणी रुद्रगण आणि पितृगण हे असतात प्रसाद घेण्यासाठी. तर त्यामुळे त्यांना ओलांडून जाऊ नयेत अशी धारणा आहेत, असे शास्त्रामध्ये सांगितलेले आहेत. तर मित्रांनो, त्यामुळे आपण महादेवाला पूर्ण प्रदक्षिणा घालू नयेत. मित्रांनो, व्हिडिओवरती तुम्ही नवीनच आला असाल, पहिल्याच वेळा आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. त्यामुळे तुम्हाला अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्यास मिळतील. धन्यवाद मित्रांनो.